कुंभराशी सावधान, या नवरात्रीत मागून वार करणार या नावाची स्त्री. नमस्कार मित्रांनो, या नवरात्रीमध्ये, कारण ह्या नवरात्रीत तुमच्यावर एक असा घातक टोटका केला जात आहे ज्याचे नाव ऐकल्यावरच तुमची श्वास थांबतील. खरी गोष्ट समजली की तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल. ज्या माणसाला तुम्ही रक्ताचे नाते समजून सांभाळलं तोच अस्तिनातील साप ठरेल आणि तो साप इतका मोठा ठरेल की स्वप्नातही तुम्ही कधी विचार केला नसेल. नवरात्रीचे हे 9 दिवस आपण माता दुर्गेची कहाणी स्वागत करतो. गर्भरास, आनंदाचे सोहळे. पण तुम्हाला माहीत आहे का, जशा देवीची शक्ती या नवरात्रीमध्ये जागृत होते तसंच काळोखातही काही शक्ती जागृत होतात. काही चुकतेच सावधपणे तंत्रमंत्राच्या छायेखाली वावरणारे लोक या संधीचा वापर करून तुमचा आनंद चोरून नेऊ शकतात. या लोकांचा उद्देश साधा नसतो. ते एखाद्याच्या धनसंपत्तीचा प्रवाह शून्यात उतरवू शकतात, एखाद्याचे नशीब जिथावले जाऊ शकतात. आणि आता लक्ष ठेवा, हे तुम्हाला घडू नये म्हणूनच ही माहिती मी देत आहे, कारण ज्याने विश्वासभंग केला त्याच्यामुळे तुमचे आयुष्य उलथापूर होऊ शकते. नवरात्रीचा आनंद जर चुकीच्या व्यक्तीवर भरवसा करून गेला तर तो आनंद दुःखात बदल घडवू शकतो. संपूर्ण घराला शोककळा पसरवू शकते. विचार करा, एक चूक, एक विसंबून राहणं आणि काय घडवू शकतं सध्याच्या काळात. मित्रांनो, विश्वास करण्यासारखा नाही. प्रत्येकजण स्वतःसाठी लढतो, नाव कमवायचं, झोळी भरायची. जेव्हा तुम्ही प्रगतीच्या शिखरावर पोहोचतात तेव्हा बघा, काही लोक आनंदात सहभागी राहतात. नातेवाईकच कधीकधी तुमच्या पैशावर लक्ष ठेवतात. मदत थांबवली की त्याचा खरा चेहरा उभा होतो आणि तो चेहरा बघताना थंड घाम आलाच पाहिजे. नवरात्रीत होणारे संभाव्य आघात आणि सावधगिरी. नवरात्रीच्या काळात नक्की काय होऊ शकतं आणि काही असंही होऊ शकतं, दुरात्म्याची ताकद यांचा वापर करून एखाद्याच्या आयुष्यात संकटे, आजारपण, अडीअडचणी या आणल्या जातात. आपण काय करणार, कशा प्रकारे शत्रूचा तंत्रमंत्राचा परिणाम आपल्यावर इतका सही नाहीसा करणार, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्याचे सर्व रहस्य उलगडून सांगेन. तुमच्यावर गुप्तपणे हल्ला आणण्याच्या तयारीत आहे. या 9 दिवसात ते तुमच्या घरावर, नोकरीवर आघात करणार आहेत. तुमच्या व्यवसायावर भीषण हल्ला करणार आहेत. त्यांच्या हृदयात पवित्रतेचे कुठलेही चिन्ह नाही. त्यांच्या आत काळोख बसलेला आहे.
आणि त्यांनी तंत्रविधी अंगीकारली आहे. आता शांत होऊन एक क्षणी विचार करा, तुमच्या आसपास कोणी असा आहे का जो खूपच प्रेमळ दिसतो पण अजून अजून काळा आहे? कुणी ज्याचं हसू तुमच्याशी आहे पण दांडगा कट त्यांच्या हृदयात दडलेला आहे. यावेळी सावधगिरी ठेवली तर परिणाम अनंत काळ टिकणारे असू शकतात. गुरुजी हेच तुम्हाला सतर्क करत आहेत. काही पावले तुम्हाला बघावे लागतील. जर तुम्ही ही सावधानता घेतली नाही तर मित्रांनो, तुम्ही एखादा जीव घेण्या टोटक्याचे बळी ठरू शकता. याचा प्रभाव इतका भयावह असेल की तुम्ही स्वतःहूनच आपल्या हाताने आयुष्यावर आघात करू शकता. कल्पना करा, 9 दिवसातच सगळं बिघडून जाणं, संपत्तीचे मगाट गळून पडणे, घरातील सुखसमृद्धीचा ठाव ठिकाण हरवून जाणे. परंतु, आणि हा परंतु अत्यंत महत्त्वाचा आहे, थोडीशी सावधगिरी घेतली तरी हे 9 दिवस तुमच्यासाठी सर्वात समृद्ध काळ बनू शकतात. संरक्षणाचे उपाय आणि मंत्रजप. गुरुजींनी या व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट अगदी सविस्तरपणे समजावली आहे, म्हणूनच शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. प्रत्येक शब्द काळजीने ऐका. मी पुढे तुम्हाला ते 3 नावे, ते विशिष्ट खबरदारी आणि नवरात्रीमध्ये कोणकोणती पावले घ्यायची ते सांगणार आहे. आणि ही पावले अंमलात आणल्यास कोणताही गुप्त शत्रू तुमचे काहीच वाकडं करू शकणार नाही. आणि एक लहानशी विनंती, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर या व्हिडिओला लगेच एक लाईक नक्की करा. या जगात 2 प्रकारचे लोक असतात. एक ते जे देवांवर श्रद्धा ठेवतात आणि शांतपणे भाग्याची वाट पाहतात, आणि दुसरे ते म्हणजे जे चालेबाज वाटेने तंत्रविधीच्या छायेखाली आपल्या स्वार्थासाठी अंधाराला आवडतात. तुम्ही कोणत्या प्रकारात राहत आहात? जर तुम्ही श्रद्धाळू आहात तर हा नवरात्रीमध्ये देवीची कृपा तुमच्यावर असेल आणि मी ह्याच कृपेचे रक्षण कसे करायचे ते पुढे सांगणार आहे. तुम्हाला हे सर्व समजून घेण्यासाठी आत्ता सावध व्हावे लागेल. पुढच्या भागात मी त्या 3 लोकांची नावे, त्यांचे संकेत आणि सर्वात महत्त्वाचे ते कशा पद्धतीने त्यांचा प्रभाव आपण नष्ट करू शकतो हे सविस्तर सांगणार आहे. म्हणजेच नवरात्रीच्या प्रत्येक दिवस तुमच्यासाठी ते काय येणार आहेत हे ऐकताना तुमचे माता देवीची मूर्ती जपा, त्याही अंधारापासून वाचवेल. लक्षात ठेवा, जे लोक नवरात्रीमध्ये देवांपासून लांब राहतात ते सूर्यशक्तीपासूनही अंतरावर असतात आणि हा अंतर कधी भेट आपल्या नशिबावर करू शकतो. गुरुजी हेच तुला सतर्क करतात. हे सगळं तू महत्त्वाचे समज. तंत्रमंत्रपासून वाचवायचे असेल तर मातेचा आशीर्वाद आवश्यक आहे. त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला एक भव्य संरक्षण मिळते, एक सुरक्षा कवच जे तुमच्यासाठी कुशल काम करेल.
ज्यांच्यावर तिची कृपा असते त्यांना कोणतेही टोटके तडा देऊ शकत नाही. अंधाराच्या शक्तींना ज्या लोकांना उभं करावं वाटतं त्यांचे सर्व काही उद्ध्वस्त होते आणि जिथे हे कवच नाही तिथे ते तुझ्यावर जाऊन धावा करतात. आता एक महत्त्वाची गोष्ट ऐकूया. या 9 दिवसात तुमच्या भोवती असलेल्या लोकांकडे लक्ष द्या. तुमचे खूप जवळचे व्यक्ती, बालपणासाठी सोबच्या वाटेचे सहकारी, कुटुंबाचे एक सदस्य, तोही कधी गुप्त शत्रू बनू शकतो. तो प्रेमाने ओढतो, हसरा दिसतो, एकदम विश्वासाचा ठरतो, पण मनात दहशत उगवतो. तेव्हा तो द्वेषाचे बीज पेरू शकतो. 1. दररोज मंदिरात उभे राहा आणि मंत्र जपा. 2 तास त्या लोकांचे शब्द, हा अभाव, दृष्टी, चिन्हे गांभीर्याने पहा. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये तुमचे डोळे तुझे 2 मोठे ग्रह बुध आणि शुक्र अचानक हालचाल करायला तयार आहेत. बुधाची स्थिती बदलल्याने तुझ्या बुद्धीवर खुणा पडतील. निर्णय घेण्याची क्षमता, पत्ता, विचारांची स्पष्टता सर्व काही थोर ढगाळ होऊ शकतं. आणि शुक्र ज्याने बोलण्याचा गोडवा दिला आहे तो अचानक कटुतेकडे वळू शकतो. म्हणजे काय? कधी नकळत तुझ्या तोंडून कटू शब्द बाहेर येऊ शकतील. एखाद्या क्षणात तुझ्या मनात असलेला रोष स्वतःहूनच शब्दात येईल आणि ते शब्द कोणाच्या हृदयात जखम करतील. या नवग्रह स्थितीमुळे तुझ्या दैनंदिन संभाषणात अचानक उघडता येऊ शकते. म्हणूनच एक नियम हा काळात संगम ठेवा. गुदमरून बोलण्याऐवजी हळू श्वास घ्या, मन शांत करा आणि शब्द विचारून बाहेर काढा. आणि तरीही सर्वात महत्त्वाचं, कोणत्याही स्त्रीविषयी वाद वाढवू नका. जरी समोरच्या व्यक्तीने थोडं चुकलं असेल तरीही तुमचं वर्धन तितकंच नियंत्रित ठेवा. स्त्रिया म्हणजे अनेकदा देवीची प्रतिमा असते आणि नवरात्रीमध्ये देवीची संवेदना अतिशय संवेदनशील असते. जर तू तिचा अपमान केला तर ते फक्त एक सामान्य अपमान राहणार नाही, त्याचा फटका तुझ्यावर त्वरित वळेल. माता राणी नाराज झाली की तिची कृपा दूर होते आणि मग कोणतेही तंत्र मंत्र काम करायला सुरुवात करते. म्हणूनच दररोजची छोटी मूर्ती, मंदिरात बसणे, मंत्र जपणे, स्त्रियांचा सन्मान हे सगळी घटका तुझी उरली सुरक्षितता बनवताना. कुंभराशींसाठी गुप्त भागीत आणि शत्रूंची नावे. कुंभराशी स्पेशल नवरात्रीच्या 9 दिवसातील गुप्त भाकीत. राशीच्या जातकांनो, कुंभराशींच्या जातकांनो, लक्षपूर्वक ऐका. जर तुम्ही नेहमी लोकांकडून काहीतरी घेण्याची अपेक्षा ठेवली तर आयुष्यभर तुम्ही फक्त मागणारेच राहाल.
माता राणी स्वतः तुमच्यासाठी देण्यास तयार आहे आणि नवरात्रीच्या या 9 दिवसात, या पवित्र दिवसात तुमच्यावर ते घेऊन येणार आहे एक गोड कृपा वर्षाव. मात्र इथेच एक धक्का आहे. या काळात सर्व काही तुमच्या इच्छेनुसार घडणार नाही, म्हणून वारंवार रागात येऊ नका, कटू शब्द बोलू नका, नाहीतर एक अशी घटना घडेल की आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि हेही लक्षात ठेवा, तुमचे 3 गुप्त शत्रू आधीपासूनच सक्रिय झाले आहेत. पहिलं नाव इंग्रजीत के या अक्षराने सुरू होते, लक्षात ठेवा. दुसरं नाव इंग्रजीत आर या अक्षराने सुरू होते आणि तिसरे नाव एक स्त्रीचे नाव सुरू होतं, ते म्हणजे एस या अक्षराने. हे असू शकतं मैत्रीचं नातं, मैत्रीचं नातं असू शकतं किंबहुना पती पत्नीचे, पण यात शंका नाही, कारण या तिघांपैकी कोणीतरी तुमचा घात करणार आहे. जर हे लोक तुमच्या अक्षरात तुमच्या घरात असतील तर सावध राहा, थोडं अंतर ठेवा, बोलणं मर्यादित ठेवा. शत्रूंचा प्रभाव नष्ट करण्यासाठी उपाय. घाबरू नका, कारण उपाय आहेत आणि माता राणीची शक्ती प्रत्येक अडथळा दूर करू शकते. उपाय 1, लिंबू व लवंग. नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमीला 1 तास लिंबू घ्या, त्यात 4 लवंग खोचून माताजी समोर ठेवा आणि ओम चामुंडाय विच्चे मंत्र 108 वेळा जपा. यानंतर ते लिंबू घराच्या दाराबाहेर टाका. गुप्त शत्रूंचा तंत्रमंत्र तात्काळ नष्ट होईल. दुसरा उपाय म्हणजे काळी मिरी. नवरात्रीच्या कुठल्याही रात्री 7 काळी मिरीचे दाणे घ्या, ते स्वतःवरून 7 वेळा फिरवा आणि चौकात जाऊन फेकून द्या. मागे वळून पाहू नका. गुप्त शत्रू निष्फळ होतील आणि अडथळे संपतील. पिंपळ पान. मंगळवार किंवा शुक्रवारच्या दिवशी पिंपळाच्या पानावर लाल सिंदूर किंवा लवंग ठेवून माता दुर्गेला अर्पण करा. नंतर ते पान गुप्तपणे एका ठिकाणी ठेवा. शत्रूचा तंत्रमंत्र निष्प्रभ होईल. जे तुमच्या विरोधात होते तेच तुम्हाला मानायला लागतील. हीच माता राणीची खरी ताकद आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा वरील व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.